आपल्याला राज्याचे आमचे सेकंड नंबरचे उपमुख्यमंत्री तुम्ही, नाही पहिल्या नंबरचे उपमुख्यमंत्री तुम्ही सेकंड नंबरला.
त्या पेट्या, ट्रंक, सेफ्टी किट वाटतो, आता आपण भांडी वाटतोय, जेवणाची व्यवस्था आपण जेवणाची व्यवस्था तर बंद केली आहे, तुम्हाला माहित नसेल म्हणून आज सांगतो तुम्हाला. आपण काही महिने अगोदर ते जेवण आपण बंद केलेलं आहे. आता तुम्हाला मिळत असेल तो भाग वेगळा आहे. त्यामुळे तो शब्द काढून घ्या, बरोबर ना? मी दुरुस्त करतो.
ठीक आहे, रेकॉर्ड तपासून जर का तो अनपार्लमेंटरी असेल तर काढण्यात येईल.
यांचं पूर्ण डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काम करते आहे, पण यांच्याजवळ स्टाफिंग पॅटर्न काय तेवढं तर ते काय म्हणतात की तुमच्याकडे खायला मिळत असेल का असं म्हणतात. अरे काय मंत्री गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक?
प्रश्न नाना पटोलेजी.
अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं स्फोटक होऊन कामगारांचा मृत्यू महाराष्ट्रामध्ये, नागपूर सहित महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये या घटना घडल्या आणि पूर्ण महाराष्ट्रातच औद्योगिक व्यवस्थेमध्ये खळबळ माजली आणि म्हणून हा प्रश्न आज या ठिकाणी लक्षवेधीच्या रूपाने आला. आमचे मित्र जितेंद्र आव्हाडांनी जे काही प्रश्न विचारला त्याच्यात मी पुन्हा एक ऍड करतो की आपलं स्टाफिंग पॅटर्न जो महाराष्ट्रातला आहे कामगार कल्याण आपल्या मंत्रालयाचा, तो पूर्ण फुलफिल आहे का? हा एक पहिला प्रश्न. पूर्ण पूर्ण जागा भरल्या आहेत का आपल्या? हा माझा पहिला प्रश्न. आपण त्याच्यावरच घेऊ आता. आणि अध्यक्ष महाराज, मला जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारावर यांचं कामगार आयुक्त असेल, यांचं सहाय्यक आयुक्त असेल, यांचे खाली अधिकारी असतील, तर ते आता मगाशी मंत्री उत्तर देत होते की बांधकाम विभागाच्या कामगारांना आम्हाला ते निधी वापरता येतं. सध्या आता त्यांना जेवण द्यायची व्यवस्था चाललेली आहे. सध्या ते भांडे पेट्या पेट्या असतात ना गावामध्ये वाटतात आपण, हा ट्रंक ट्रंक खोके नाही ना, हा ट्रंक, तर हे वाटण्याचं काम चालू आहे. पूर्ण डिपार्टमेंट अध्यक्ष महाराज या कामात आहे. हे मंत्री महोदयांनी सांगावं की पूर्ण त्यांना दुसरं कामच नाही अध्यक्ष महाराज, एवढंच काम आहे. आणि मग अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला एक आता आपण डोंबिवली MIDC मध्ये सुद्धा एक घटना झाली अध्यक्ष महाराज, 432 कारखाने त्या भागात आहेत, 432, आणि हे सगळे केमिकल निर्मिती रासायनिक कंपन्या उत्पादन करणाऱ्या सगळे कारखाने आहेत. अध्यक्ष महाराज, या सगळ्या प्रश्नावर आपण गांभीर्याने पाहिलं, कारण की आपल्याला राज्याचे आमचे सेकंड नंबरचे उपमुख्यमंत्री तुम्ही, नाही पहिल्या नंबरचे उपमुख्यमंत्री तुम्ही सेकंड नंबरला, त्यांनी सांगितलं की आमचं राज्य आता जागतिक इन्व्हेस्टमेंट आमच्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालं, अशा पद्धतीचं त्यांनी मागच्या पंधरवाड्यामध्ये प्रेसला त्यांनी सांगितलं. आता मोठ्या प्रमाणात जागतिक इन्व्हेस्टमेंट आपल्या इथं होते आणि या पद्धतीनं कामगारांचे मृत्यू होणं, कारखान्यामध्ये असलेले लॅकुने आणि त्याच्यामध्ये कामगारांचा जीव जाणं, हे आपल्यासारख्या राज्यासाठी भूषणावं आहे अध्यक्ष महाराज.
माझा स्पेसिफिक प्रश्न याच्यामध्ये असा आहे अध्यक्ष महाराज की आता या सगळ्या व्यवस्थेमुळे काल उपमुख्यमंत्री म्हणाले की आमचे तुम्ही खोटं बोलतात, आमच्या इथून कारखाने झाले नाही, पण पुण्यामध्ये दादा आता तिथले पालकमंत्री आहेत, पुण्यामध्ये आता कारखाने चालले, तिथं ट्रॅफिकचे प्रश्न अनेक प्रश्न आहेत, त्याच्यामुळे तिथले कारखाने चालले, अशा पद्धतीची खरी माहिती आहे अध्यक्ष महाराज. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढते. माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे की या सगळ्या व्यवस्थेला या घटनेपासून आपण सुधारणार की नाही सुधारणार? तुम्ही काय मदत करणार आहे? कारण जीव गेला त्याची किंमत होऊ शकत नाही, तर माणूस वापस येऊ शकत नाही. 25 लाख द्या, 50 लाख द्या, याचा हा प्रश्न नाही. त्याला जितकी मदत करता येईल त्या परिवाराला केलीच पाहिजे, याचं कुठलं दुमत नाही. पण मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात अशा घटना घडू नये आणि जे उद्योजक महाराष्ट्रात येऊ इच्छितात इथं असुरक्षितता आहे आणि त्यामुळे उद्योजक ज्या राज्यात येणार नाही अशा पद्धतीचं चित्र राज्यात निर्माण झालं तर हे भयावह आहे. आणि म्हणून तुमच्या विभागाचं स्टॉपिंग पॅटर्न, मी तुमचं उत्तर मगापासून ऐकतोय सगळ्यांच्या प्रश्नावर, पण तुम्ही मूळ मुद्दा येत नाही. या घटना आता भविष्यात घडू नये यासाठी तुमच्यासाठी आव्हाड साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याप्रमाणे तुमचं स्टॉपिंग पॅटर्न नेमकं काय आणि राज्यातली सध्याची स्थिती काय हे अवगत केलं तर आपल्याला एक मोठा संदेशही देता येईल आणि पुढच्या काळात अशा घटना होणार नाही याच्यासाठी सरकार आता सतर्क झालेली आहे, अशा पद्धतीचं आमचं मत आहे. आपण उत्तर द्या.
पटलावर ठेवतो म्हणले मग आता माझ्याकडे नाही, तो विषय वेगळा आहे, या विषयाच्या व्यतिरिक्त विषय, त्यामुळे मी पटलावर ठेवतो. बघाशी
ठीक आहे, बोला.
ते आता बघायला लागेल ना, आपण लेखी घ्यायला लागेल, आपल्याला सांगतो आम्ही, बरोबर ना? हो. आणि मगाशी एक रिक्त पदाची माहिती दिली, तीही आपल्याला सांगितलं जाईल, पटलावर ठेवलं जाईल. अधिवेशन संपायच्या अगोदर पटलावर ठेवलं जाईल. दुसरी गोष्ट, मगाशी बोलता बोलता बोलून गेलं की त्या पेट्या, ट्रंक, सेफ्टी किट वाटतो, आता आपण भांडी वाटतोय, जेवणाची व्यवस्था आपण जेवणाची व्यवस्था बंद केली, तुम्हाला माहित नसेल म्हणून सांगतो तुम्हाला. आपण काय महिने अगोदर ते जेवण आपण बंद केलेलं आहे. आता तुम्हाला मिळत असेल तो भाग वेगळा आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट आहे की 1 मिनिट, आता नाही, 2 मिनिट, 1 मिनिट. आणि हे गोष्ट आणि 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 नाही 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 तुमच्या भागात त्यांना नाही म्हणत, नाही नाही त्यांच्या भागात मिळत असेल ते भाग मला माहित नाही. पण दुसरी गोष्ट की बरोबर ना,
त्यांचं होऊ दे,
ते अध्यक्ष महोदय तो शब्द काढून घ्या, बरोबर ना? मी दुरुस्त करून
ठीक आहे, रेकॉर्ड तपासून जर का तो अनपार्लमेंटरी असेल तर काढण्यात येईल.
दुसरी गोष्ट आहे की कारखाने पुढे धरू नये, काय करायचं म्हटलं तर त्यासाठी
उत्तर होते, उत्तर तर होते. तुम्ही एवढे प्रश्न विचारले, उत्तर एक तर द्या.
नाही, माझं मी सांगितलं की नाही, तो अध्यक्षांनी निर्णय पण दिला.
अहो ते म्हणाले ना मंत्री महोदय, बोला बोला.
अध्यक्ष महाराज,
एक मिनिट, सगळ्यांची मिळून एकट्या हरकत मांडा, प्रत्येक वेगळ्या बोला.
माझ्या प्रश्नावर माझा अध्यक्ष महाराज, मी त्यांना सांगितलं की या विभागाच्या माध्यमातून, एक मिनिट अध्यक्ष महाराज, या विभागाच्या माध्यमातून कामगारांना जेवण देण्याची एक व्यवस्था होती, ती आता बंद झाली असेल, त्यांनी सांगितलं. आम्हाला जी माहिती होती ते सांगितलं अध्यक्ष महाराज. दुसरं, यांचे ट्रक वाटण्याचं चाललेलं आहे, यांचं पूर्ण डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काम करते आहे, पण यांच्याजवळ स्टाफिंग पॅटर्न काय तेवढं तर ते काय म्हणतात की तुमच्याकडे खायला मिळत असेल का असं? अरे काय मंत्री, गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक? तुम्हाला लोक या कामगारांच्या मृत्यूशी तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही कामगारांच्या विरोधात काय काय महाराष्ट्र बरं राजकारण करताय त्याच्यावर. पण मी तुम्हाला सांगितलं मी त्याच्यावर आलो नाही.
ठीक आहे, मी तपासून घेईन.
तुम्ही कामगार विरोधी आहात, तुम्ही कामगार विरोधी आहात.
चला मंत्री महोदय, ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3.
तुम्हाला
चला लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3 अध्यक्ष महोदय.
चला विरोधी पक्षनेते बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊ पटोलेंनी स्पष्टपणे विचारलं आहे. जरा मंत्री होणार आहे, शांत बसा म्हणा. पण लक्षात का आपण असं काही उत्तर बोलायची गरज नाही.
मी त्यांचं माईक चालू केलाय का? तुम्ही का दखल घेताय? तुम्ही का दखल घेताय? मी माईक चालू केलाय का? रेकॉर्डवर काही एक येत नाहीये. बसून घ्या, बसून घ्या. विरोधी पक्षनेते बोलताय, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे, मी रेकॉर्डवर घेत नाहीये, बसून घ्या.
सर, ही काय पद्धत नाही ना, तुमचा अपमान होतो त्यामध्ये. तुम्ही
रेकॉर्डवर घेत नाहीये, बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो प्रश्न स्पेसिफिकच आहे संदर्भात, तुमचा स्टाफिंग पॅटर्नच्या संदर्भात तुम्ही नसेल उत्तर द्या, पण तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात. अध्यक्ष महोदय, कामगार खाता कामगारासाठी आहे की चार दोन लोकांना पोचण्यासाठी आहे, हे सगळं महाराष्ट्र बघतोय.
सगळं पाहतोय, केवढ्याची पेटी केवढ्याला घेताय, केवढ्यांना जेवण दिलं आहे, सगळं सगळं आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न एवढाच आहे की उत्तराची अपेक्षा, आम्हाला उत्तराची अपेक्षा होती कामगार मंत्री म्हणून.
सन्माननीय विरोधी पक्षनेते, या संदर्भात मी तीनदा सांगितलंय, मी रेकॉर्ड तपासून घेईन. रेकॉर्ड तपासल्यानंतर जर का काही अनपार्लमेंटरी रेकॉर्ड आला असेल तर ते रेकॉर्डवरनं काढलं जाईल. लक्षवेधी क्रमांक 3.